Audio Jungle.
Vishal Maharashtra प्रतिनिधी साईनाथ रामपूरकर बोलत आहे. आज मुंबई ते शिर्डी पदयात्रा निघाली आहे आणि पहिल्यांदाच चांदीची पालखी बनवली आहे आणि त्याचं वजन पंच्याहत्तर किलो आहे. आणि एवढी लहान मुलांपासून व- वयस्करपासून सगळे हे पालखीचा मान हे करा. आणि इथं राजूभाऊ सामाजिक कार्यकर्ते आहे आणि पालखीला त्यांचा योगदान असतो. श्री साई सहायता समिती इगतपुरी आणि राजूभाऊ प्रत्येक वर्षी सगळ्या पालखीला, मुंबईचे साई सेवक असून दे, साई लीला असून दे, मुंबईचे किती पण मोठ्या मोठ्या पालख्यांचा सेवा करत असतात. आणि जरा राजूभाऊ आपल्याला सांगतील.
साईराम. अ, साई अंगण सेवा चे- जो मानस होता का आम्हाला पुढच्या वर्षी चांदीची पालखी करायची आहे, तर त्यांनी तो आज मानस पूर्ण केला आहे. रामचंद्रभाऊ पाटील, संतोषभाऊ शिंदे, साईभाऊ, राजारामभाऊ चौगुले हे जे हे चार खांब आहेत मला तरी आठवतो. आणि तो जो तो जो आधारस्तंभ आहे तो त्यांनी दाखवला का आम्ही खरंच ह्या पालखीचे आधारस्तंभ आहोत. मी प्रथम त्या सर्वांचं अभिनंदन करतो, साई सेवकांच्या अभिनंदन, ज्यांनी ज्यांनी या पालखीला अ, दान रूपात अ, सेवा दिली, मी त्या सर्वांच्या साईबाबांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांचा त्यांना अभिवादन करतो. आणि साईबाबांची सेवा हीच इगतपुरीच्या श्री साई समितीचा आमचा उद्देश आहे. आमचे सर्व साईभक्त जे रस्त्यामध्ये किंवा वाटेमध्ये जर कोणाला काही अडचण असेल किंवा कोणाला मुक्कामाची अडचण असेल किंवा जी काय आमच्याकडून साई सेवा असेल ती आम्ही श- करण्याचा प्रयत्न करतो. आणि साईबाबा हे आमच्याकडून करून घेतात, हेच आमचं मोठं भाग्य आहे.
महत्त्वाचा जरा थांबवतो. राजूभाऊचा काम एवढाही आहे ना, मला फक्त बोलतात तुम्ही फक्त सांगा कोणत्या पालखीची इथं सेवा करायची. पावसाळी पाव आमच्या इथून पालखी आलेली आगरीपाड्याची, त्यांची सोय नव्हती होत, तर राजूभाऊनी सगळं त्यांची व्यवस्था केली. इथं पावसाच्या टायमाला उन्हामध्ये समजू शकतात, थंडीमध्ये समजू शकतात, पावसामध्ये छत लागते, तर छत भेटण्यासाठी राजूभाऊनी त्यांना हे केलं, ते सांगा जरा.
राजूभाऊ काहीच करत नाही, बाबा माझ्याकडून करून घेतात. मी बाबांचा सेवक आहे आणि मी नेहमी बाबांचा सेवकच राहील. धन्यवाद. ओम साईराम.
आज आम्ही घाटनदेवी मातेच्या मंदिरात आहे. तसेच साई अंगणचे अध्यक्ष रामा पाटील हे आपल्याला थोडं सांगतील पालखीबद्दल अनुभव.
हा अनुभव बोलला तर आज पंचवीस वर्षे झाली मी चालतो आहे. हे माझं पंचवीसवं वर्ष आहे. अनुभव तर भरपूर आहे, सांगायला गेल्यावरती अफाट आहेत, पण तेवढं काय आपण सांगणार नाही आहे. पण जे आता आम्ही चांदीची संकल्पना मांडली होती दोन हजार अठराला, बाबांच्या समाधीला शंभर वर्षे झाले त्यानिमित्त आज आपण पाच सात वर्षामध्ये एवढी मेहनत घेऊन कार्यकर्त्यांचाच हातभार लागून देणगीदारांनी आपणाला हातभार लावलेला आहे. असे अनेक लोकांनी आपणाला दान देऊन आपण जे आज आपण वास्तव उभा केले त्याचा मला अभिमान वाटतो, एवढंच सांगेन.
श्री साईनाथ महाराज की जय, सद्गुरू की जय, घाटनदेवी माते की. असा सगळ्यांवरती आशीर्वाद राहू दे आणि सगळ्या मुंबईच्या पालख्यांना इथं येवाची शक्ती द्यावे ही विनंती.
Audio Jungle.